नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी झी मराठी शर्थीचे प्रयत्न करताना दिसते. यासाठी झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका आणि कार्यक्रमाची रेलचेल पाहायला मिळते. यामुळेच आजपासून चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येते. यासोबतच तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातलीही तुटेना आणि शिवानी सोनार आणि एन स्वराज यांची प्रमुख भूमिका असलेली तारिणी अशा दोन नवीन मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. मात्र या पाठोपाठ आता झी मराठी आणखी एका कार्यक्रमाची घोषणा केली आहे. झी मराठीवर गाजलेला शो आता पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर झी मराठीवर लवकरच आम्ही सारे खवय्येचं नवीन पर्व सुरू होणार आहे आणि या कार्यक्रमात लोकप्रिय अभिनेता संकर्षण कऱ्हाडे पुन्हा एकदा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. या संदर्भात झी मराठीवरील लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या भागामध्ये अभिनेता संकर्षण कऱ्हाडेने हजेरी लावली होती आणि या मालिकेतूनच त्यांनी त्याच्या या नव्या कार्यक्रमाची घोषणा केलेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या नव्या हंगामाप्रमाणेच आम्ही सारे खवय्ये या झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रमाचं नवं पर्व पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतंय. मित्रांनो, झी मराठी सध्या नवनवीन कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.